आज एकोणीस फेब्रुवारी शिवरायांची जयंती. या दिनी शिवरायांना माझा त्रिवार मानाचा मुजरा आणि माझी ही कविता युगधुरंधर. सह्याद्रीच्या कुशीत सिंहगर्जना झाली, सह्याद्रीच्या कुशीत सिंहगर्जना झाली, तळपती तलवार जणू भूतलावर प्रकट झाली, भूतलावर प्रकट झाली. स्वराज्याचा सूर्य तो, स्वराज्याचा सूर्य तो उदयास आता आला, बेड्या तोडण्या जुलमांच्या युगधुरंधर तो झाला, युगधुरंधर तो झाला. केला उद्धार भूमातेचा, केला उद्धार भूमातेचा, पिऊनी बेभान अंगी वारा. जय भवानी जय शिवरायने, जय भवानी जय शिवरायने, आजही दुमदुमे आसमंत सारा, आजही दुमदुमे आसमंत सारा. राजे नच हो तुम्ही, राजे नच हो तुम्ही, हृदय सम्राट स्वराज्याचे, हृदय सम्राट स्वराज्याचे, हिंदवी स्वराज्यात या स्वप्न साकार सुराज्याचे, स्वप्न साकार सुराज्याचे. इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी नाव तुमचे कोरलेले, इतिहासाच्या पानोपानी नाव तुमचे कोरलेले, सह्याद्रीच्या कडेकपारीत, सह्याद्रीच्या कडेकपारीत सुवर्ण अक्षरांनी लिहिलेले, सुवर्ण अक्षरांनी लिहिलेले. अंधारलेल्या वाटा इथल्या, अंधारलेल्या वाटा इथल्या प्रकाशात न्हावून निघाल्या, अंधारलेल्या वाटा इथल्या प्रकाशात न्हावून निघाल्या. रणकंदन ते आसवांचे, रणकंदन ते आसवांचे, तलवारीवर झेलीत निघाल्या, तलवारीवर झेलीत निघाल्या. सलाम तुमच्या नेतृत्वाला, सलाम तुमच्या नेतृत्वाला, प्रणाम तुमच्या दातृत्वाला, सलाम तुमच्या नेतृत्वाला, प्रणाम तुमच्या दातृत्वाला. नतमस्तक इतिहास आजही, नतमस्तक इतिहास आजही, युगायुगाच्या जाणत्या राजाला, युगायुगाच्या जाणत्या राजाला. धन्यवाद.